तुम्हारे लैंग्वेज में जरा बोलो, कन्नड़ा में बोलो.
ಕನ್ನಡ ಕನ್ನಡದಾಗ ಚಲೋ ಚಲೋ ಬರ್ತಾವೆ ಅಂತ ಭಾರಿ ಬರ್ತಾವ.
वॉइस जरा.
ಕಮ್ದಾಗ ಕಮ್ದಾಗ ಬರ್ತಾವ ಎತ್ತ ಒಂದ್ ಆರ್ ಎತ್ತು ತೊಗೊಂಡಿದ್ದು ಗಾಡಿ ಇವತ್ತು ಹುಡುಗ ಹಚ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ.
ओके.
ಮುದ್ದಾಮ್ ರೇಟ್ದಾಗ ಅಟ್ಟೆ.
चैनल को सब्सक्राइब करने को बोलो.
ಚಾನಲ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಲೈಕ್ ಮಾಡ್ರಿ.
ओके. नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूर हिरापूरमध्ये मित्रांनो. दिनांक एक दिनांक एक चार दोन हजार पंचवीस. आज आपण बाबूराव कवटेकर यांच्या दावणीवरती आहेत मित्रांनो. बरेचसे काही खोंड विक्री झालेले आहेत, काही शिल्लक आहेत, ते बघूया आपण. ते कसं आहे दातावर?
चार दात.
चार दात. काय त्याची किंमत सांगाय?
सात हजार.
साठ हजार रुपये. बर, ही जोडी कशी आहे दाताला?
दोन दोन दात.
दोन दोन दात. ह्यांचे किती?
एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगायला. हे कसे आहेत बैल दातावर?
सहा सहा.
सहा सहा दात. ह्यांचे काय सांगाय?
त्यांचे एक पंधरा.
एक पंधरा. हे कसे आहेत दाती?
चार सहा.
चार दात, सहा दात. ह्यांचे किती?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. या बैलाचे?
त्यांची इकडं दात.
कडदात.
त्यांची एक एक.
एक लाख एक हजार.
हम्म.
त्या घोड्याचे? गोरे कसे दाताला?
सहा सहा दात.
सहा सहा दात. ह्यांचे किती?
एक पंचवीस.
बर, ह्या बैलांचे?
एक दहा.
एक दहा.
हे सुट्ट्याचे पन्नास, ते बी सहा दात
सुट्टे पन्नास. या जोडीचे?
आहे.
बायाचे आहेत का? सांग नंबर.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर ऐंशी सव्वीस.
हम्म.
बाबुरावचा झोंका.
सांग.
त्र्याऐंशी एकोणतीस बासष्ट पंचावन्न एक्कावन्न.
ओके.
सर आधी
येणार आहे का आज?
शंभर. ए, किती वर्ष जुळ का रे भाया? बरे भाया, जुळलेले किती वर्षाचे?
पाणी लय पाजलं काय?
जुळलेले
आता जुळले चार महिने.
पाणी लय पाजलं काय की पाणी हो?
नाही, खाली वतून दिलं पाणी. पाच नव्हते तर खाली ओतलं.
खाली कशाला होत?
कारखान्याला चाललेले. किती टनाने चालले?
चार टनापर्यंत.
बघतच नाही सर, काढतेत ना व्हिडिओ.
कोणत्या कोणत्या खांदी?
दोन्ही खान चालते.
दोन्ही खांदी.
टायरला एक खाली आणलं, उजवीला डावीला, पण शेतात दोन्ही खान चालते.
शेतात दोन्ही खांदी. ओढ बरं थोडं थोडं ओढ.
कोण नाही त्यात घेते.
इकडे मोकळ्या ह्याच्यात ओढायचं ते.
पळतच नाही जण पळू नका म्हणतोय. पहिला असे भोसडा तुम्ही एका एक.
घुसडतात म्हणजे आता हे बाजार आहे ना.
बाजार आणि चिमटून चलत येतं.
हा. अहो हे पण नका चिटकून चाललेच बैल चांगले, गाडीला तेच बैल चलत असते.
घ्या मध्ये, घ्या घ्या मध्ये.
सारखा सारखा थोडं थोडं थोडं.
कोणत्या गावचे तो?
का सरी बोडका
कासारी बोडका. काय सांगतात यांची?
सांगायला एक पंच्याहत्तर आहे.
एक पंच्याहत्तर.
हा
मागत आहेत काय कोणी?
मागत
कितीपर्यंत मागणी चालू?
एक पंचवीस ला मागत.
बघा की त्याला काय बघा, तुमच्या हाताने बघा म्हणतो, आम्ही दाखवलं तुम्हाला. काय नाही ना? काय आहे त्याला?
काहीच नाही.
ते इकडे तुम्ही येऊन बघा बरं काय ते दाखवले दुसरं नाही व्यापारीच नाही ते. तुम्ही बघा की.
मोठ्या मापाचे बैल जोड विक्री आलेली आहे मित्रांनो हिरापूर बाजारामध्ये. एक लाख पंच्याहत्तर हजार सांगतात. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होईल.
कासारी बोडका.
हा
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर सांगा बघा.
एक्क्याण्णव तीस पस्तीस ब्याऐंशी तीस तीस.
एक्क्याण्णव तीस पस्तीस ब्याऐंशी तीस. जोड कधी लावलेली ही?
जोड आपण कारखान्यात जोडच घेतलेली.
शहरात कारखान्याला नंबर आणलेला आहे वांगा या बैलावर.
जो असं आहे का?
हा नागेवाडीला.
जरा इसने दुसरे दोन कलरच्या दोन दिसायला म्हणून म्हणलो.
हा नाही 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 नागेवाडीला नागेवाडीला गेल्या वर्षी शहरातला
का कलर असल्यामुळे आली असेल.
हा
गाडी आणली त्यांना, म्हणून शहराचं तोंड आलं नाव आलं. यंदा नागेवाडीला आणली, नंबर काढला त्यांना यंदा.
फायनल फायनल कशी होते रे भैया?
हा
फायनल कशी होते?
फायनल का? फायनल होऊन जाते ना एक पंचेचाळीस पर्यंत.
बर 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 ठीक.
लावी करते.
नमस्कार मित्रांनो, आता आपण जे आहे, थांबा थांबा तिथं थांबा. आज आपण हिरापूरमध्ये जे जर्सी पाय बैल पाहत आहे, खरेदी करून दिलेला आहे. गाडीवानच येत नाही, गाडीवानच येत. किती रुपयाला घेतला गाडीवान बैल?
बहात्तर हजार.
बहात्तर हजार रुपयाला. बर, आता तुमची घरी एखादा जर्सी असा आहे का दुसरा खिलार आहे घरी, त्याला जोड टाका हे जर्सी घेतलाय? बरोबर. कुठं आपली गाडी कुठं असती? माड्याला असती का? अच्छा, किती टन चलते?
साडेचार पावणे पाच पाच.
असं आहे का? बरं, तुमचं नाव गाव सांगा एकदा. कोणतं गाव? रेवकी. देवकी आहे का? तालुका गेवराई, जिल्हा बीड. ठीक. तर पाहताय मित्रांनो, बहात्तर हजार रुपयाला यो जर्सी विक्री झालेला आहे. आणि असे बैल देखील तुम्हाला आपल्या हिरापूर बाजारामध्ये विक्रीसाठी अवेलेबल होतात. तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्कीच आवर्जून इथे येऊन खरेदी करू शकता.
मोबाईल नंबर काय सांग.
एक्क्याण्णव सेहेचाळीस बत्तीस डबल झिरो एक्क्याऐंशी.
हा. ठीक.
बैल इकडला गॅरंटीवर चाललेला बैल.
गॅरंटी. फास्ट आणि चाललेला आहे. बरं, ठीक आहे सर. कौन सा गाव है तुम्हाला?
अक्कलकोट.
अक्कलकोट. हर बाजार को आते हैं तुम इधर खरीदी में?
ಆತ.
अच्छा, कैसा है इधर का रेट, कैसा है, क्या है?
अच्छा.
तुम्हारे लैंग्वेज में जरा बोलो.
ಕನ್ನಡ ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳ್ರಿ.
कन्नड़ा में बोलो.
ಚಲೋ ಬರ್ತಾವೆ ಇಲ್ಲಿ ಅಂತ ಭಾರಿ ಬರ್ತಾವ.
ಕಣ್ ಕಮ್ದಾಗ ಕಮ್ದಾಗ ಬರ್ತಾವ ಎತ್ತ.
वॉइस जरा.
ಒಂದ್ ಆರ್ ಎತ್ ತೊಗೊಂಡಿದ್ದೇವೆ, ಗಾಡಿ ಇವತ್ತು ಊರಿಗೆ ಹಚ್ಕೊಂಡಿದ್ದೇವೆ.
ओके.
ಮುದ್ದಾಮ್ ರೇಟ್ದಾಗ ಅಟ್ಟೆ.
चैनल को सब्सक्राइब करने को बोलो.
ಈ ಚಾನಲ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಲೈಕ್ ಮಾಡ್ರಿ.
ओके.